नमस्कार, मी डॉक्टर सरोज शिंदे, Janani Hospital, राजारामपुरी, कोल्हापूर. आज तुमच्यासमोर येताना मला अत्यंत एक आनंद होत आहे. बरोबर तीस वर्षापूर्वी म्हणजे बावीस मे एकोणीसशे पंच्याण्णव रोजी Janani Hospital नावाचं एक छोटंसं रोपटं आम्ही लावलं आणि बघता बघता तीस वर्ष कशी गेली कळलंच नाही. त्या रोपट्याचं एक मोठ्या वटवृ वटवृक्षामध्ये रूपांतर झालं. या वृक्षाखाली असंख्य पेशंट येऊन गेले. असंख्य पेशंट्सना बरं करण्याची संधी मला परमेश्वराने दिली, ती ताकद मला दिली. गेली तीस वर्ष मी आणि माझा स्टाफ अहोरात्र इथे येणाऱ्या प्रत्येक पेशंटसाठी आम्ही अगदी मन लावून काम केलं. त्यांचे जेवढे काही प्रश्न आम्हाला सॉल्व्ह करता येतील तेवढे कळले. आर्थिक, शारीरिक, मानसिक तिन्ही पद्धतींनी त्यांना दिलासा देण्याचा आम्ही मनःपूर्वक प्रयत्न केला आणि म्हणूनच आज आम्ही तीस वर्षानंतर अगदी अभिमानाने सांगू शकतो की अजूनही Janani Hospital आपल्या सर्वांसाठी सदैव तत्पर राहील. भरपूर अनुभव घेतले. खेड्यापाड्यातले पेशंट, शहरातले पेशंट, त्यांचं सामाजिक अस्तित्व, त्यांच्या असलेल्या भावना, त्यांच्या मनात असलेली भीती या सर्वांचा सखोल अभ्यास करता आला. त्यांच्यासाठी जे बेस्ट करता येईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला. पण तरीसुद्धा तुम्ही सर्वांनी, सर्व पेशंट्सनी, त्यांच्या फॅमिलीनी, माझ्या नातेवाईकांनी, माझ्या आप्तेष्टांनी, मित्रमैत्रिणींनी जेवढा विश्वास माझ्यावर दाखवला त्यामुळे सतत काम करण्याची प्रेरणा आणि ऊर्जा मला मिळावी आणि हे असंच काम अजूनही अविरत राहो एवढीच सदिच्छा. धन्यवाद.